सचिन वाझेनं पुन्हा एकदा लेटर बॉम्ब टाकलेला आहे. सचिन वाझे यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्राच्या माध्यमातून जयंत पाटलांवर आरोप करण्यात आले. जयंत पाटलांनी अवैध काम करून घेतलं, अनिल देशमुख माझ्यावर दबाव आणत होते, दबावाखाली येऊन अनेक अवैध कामं केली आहेत. चांदीवाल समितीला जबाब देताना देखील आपल्यावर दबाव होता असं देखील सचिन वाझेनं मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. आणि या पत्रात JAYANT PATIL, अनिल देशमुखांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. अनिल देशमुखांनी पीए मार्फत पैसे घेतले होते असा गंभीर आरोप देखील सचिन वाझेने या पत्राच्या माध्यमातून केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्र्यांना सचिन वाझेनं हे पत्र लिहिलेलं आहे. पोलीस निरीक्षकाच्या बदलीसाठी देखील 25 लाख रुपये घेतले असा घणाघाती आरोपही सचिन वाझेनं केलाय. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. कृष्णात, आपण पाहतोय की सचिन वाझेचा हा नवा लेटर बॉम्ब आणि गंभीर असे आरोप करण्यात आले.
अनिल देशमुख यांच्यावर, त्याचबरोबर JAYANT PATIL आणि शरद पवार यांच्यावर देखील आरोप यामध्ये केलेले आहेत. खास करून JAYANT PATIL यांना देखील टार्गेट या माध्यमातून केलं गेलेलं आहे आणि सचिन वाझे वारंवार अनिल देशमुख यांच्यावर आरोप करत असल्याचे दिसून येते. आणि हे पत्र जे आहे ते पुन्हा दुसरं पत्र अशा प्रकारचं लिहिलं गेलेलं आहे, ज्या माध्यमातून अनिल देशमुख यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न हा वाझे यांच्याकडून होताना दिसून येतोय. जे जुने आरोप केलेले आहेत येण्याचे, तेच आरोप पुन्हा एकदा ह्या पत्रामध्ये केले गेलेले आहेत आणि या पत्रामध्ये JAYANT PATIL यांचा देखील उल्लेख असल्याचं दिसून येतंय.
निश्चितच धन्यवाद कृष्णात सविस्तर माहितीसाठी. JAYANT PATIL यांनी अवैध कामं करून घेतली. वाझेनं आपल्या लेटर बॉम्बमध्ये काय म्हटलं, अनिल देशमुख माझ्यावर दबाव आणत होते, दबावाखाली येऊन अनेक अवैध कामं केली. चांदीवाल समितीला जबाब देताना देखील आपल्यावर दबाव होता असं सचिन वाझेनं या पत्रात म्हटलंय. या पत्रामध्ये JAYANT PATIL आणि अनिल देशमुखांचा देखील उल्लेख केलाय. अनिल देशमुखांनी पीए मार्फत पैसे घेतले होते असा आरोपही सचिन वाझेनं केलाय. पोलीस निरीक्षकाच्या बदलीसाठी 25 लाख रुपये घेतले. सुखदा निवासस्थानी देशमुखांनी 25 लाख रुपये घेतल्याचा आरोप वाझेनं केलेला आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना त्यांनी हे पत्र लिहिलंय. पोलीस निरीक्षक विजय देशमुख ठाण्यामध्ये कार्यरत आहेत. वाझेचं मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना हे पत्र.
Zee 24 taas.